तर नमस्कार, तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. तर आजचा ब्लॉग बघा कसा होत आहे, तुम्हाला दाखवतो सगळं आमच्या इकडचं विसर्जन कसा करतात ते. तर चला बघत राहा आमचा ब्लॉग. हे बघा, इथं तयारी चालू आहे. आज गणपती विसर्जनची तयारी चालली आहे. हे बघा, आता गाडी सजवतील, फुलं बिलं पिसकरलीत. तर आता आरती चालू होईल. बघा, आरती चालू करतायत. तुम्हाला दाखवतो आरती आता आमची चालू होईल. बघा. तर आता गणपती बाहेर काढतायत, तुम्हाला दाखवतो. बघा, आता गणपती बाहेर काढतायत.
ऑडिओ केलीस ना? बंद केलास ना?
चालू आहे.
गाडी समोर.
मोरया.
थांबा, थोडं थोडं अंतर ठेव. इथे राहा.
सरळ करा, सरळ करा. सरळ करा, सरळ करा एकदम.
सरळ ठेव.
सरळच आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं तर
मला हळूहळू पाठी जा.
तुम्ही तर पाठी पाठी जा.
मला हळूहळू पाठी जा.
बरोबर आहे.
मला पकड. पकडलं काय?
आहे, चालू करा.
हा, गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
दाखव मला, वाकवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
अरे आवाज घ्या मग.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
कानावर आला थोडा जरा. एक नंबर.
अशी बाजूला.
बारीक बारीकच आहेत.
चल पाडी. हा,
गणपती
पकड पकड पकड. पुढे घ्या थोडं. गणपती बाप्पा.
बाजूला. त्यांचा फोटोशूट चालला बघा. नाही, नाही. मोरया. मोरया. आता गणपती निघाला आमचा, हा बघा.
गणपती बाप्पा.
मोर. आमचं बाप्पा चालले गावाला, तर बघा आता आम्ही पण जातो. तर आता मंदिराजवळ आरती होईल तिथं, ते तुम्हाला दाखवतो, चला. आता आरती झाली, आता आम्ही खालच्या देवाला जवळ जाऊ, तिथं आरती होईल, तर तुम्हाला दाखवतो बघा. आता बाप्पा पण आपल्या पाठी आहेत आणि गाणं पण लावलाय. आता बघा.
तुम्हाला कसं वाटतंय?
तुम्हाला कसं वाटतं? यायचं असेल तर या 7672 10 phone number.
Morya.
Live TV channel.
वरण.
Ganpati Bappa
Morya. Morya. जय. आमचा बाप्पा नाचवत आहे हे बघा. अशी मजा बघायला नसेल भेटत तुम्हाला, तर तुम्हाला दाखवतोय बघा. मग तू चालला पुढे. हा, मग तू चालला पुढे.
चल बाई, पाच माझ्या अंगावर म्हणून. इथं बैसल्या बाया उतरल्या. असा काय तुम्ही करा, मी व्हिडिओ काढतोय.
बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने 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 सुपली घडविली. निघाली गे खेळून निघाली, अशी दाखवली चंद्रायन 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 खेळून निघाली.
थांबा. आमचं गणपती बघा आता अर्ध्यात पोचले. आता थोड्या वेळाने आम्ही इथं नदीवर पोचू. तुम्हाला दाखवतो विसर्जन कसं करतात आमच्या इकडे. तर तुमच्या इकडे करतात कसं करतात माहिती नाही, पण आमच्या इकडे बघा कसं करतात, तुम्हाला दाखवतो. तर चला आमचा ब्लॉग बघा कसा वाटतंय. हे बघा नाचतंय.
या का मी वरडतो, तुम्ही वरडतो, मी वरडतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. तर आता आम्ही पोचलो स्टॉपवर. आता काही थोडेसे थोड्या मिनिटाचा रोड आहे. आम्ही आता जाऊ विसर्जनला. बघा, तुम्हाला दाखवतो.
भक्तांचा महाराजा.
हा, तर आता इथनं विसर्जनला चाललो. इथं पोचलो आम्ही, थोडासा राहिला आहे, तर आम्ही जातो, तुम्हाला दाखवतोय. बघा, हा इकडं आहे. आता भजन बोलतात वाटतं, भजन बोलत जाऊ. गणराया रे गणराया, गणराया रे गणराया. कधी कृपेची छाया बाप्पा गणराया रे गणराया. आता आम्ही पोचलो, नदीवर पोचलो. बघा, हा रोड आहे, इथनं जायचं आहे आतमध्ये. आता इथं पोचलो आम्ही. आता इथनं जायचं आहे आम्हाला.
हॅलो हॅलो हॅलो. मला अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
मला अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
मला अलीकडने मला पलीकडने गणराया, नदी भरली कुंडलिका.
मला अलीकडने मला पलीकडने गणराया,
नदी भरली कुंडलिका. मला अलीकडने मला पलीकडने गणराया, नदी भरली कुंडलिका.
कालोख बघा, कालोख आहे आणि या कालोखात गणपती नेतो आम्ही. बघा, दिसतंय तरी काय काय रोड आहे तो. आणि आम्ही त्यातनं चालतो. खाली दगडा बघा किती आहेत.
पलीकडने.
या पाठी या.
हे पाठी बघ, पाठी बघ.
गणपती बाप्पा.
मोरया.
ती लादी घे तिथली, इथं ठेवाय.
तर आरती झाली, आता बाप्पाचं विसर्जन. तुम्हाला दाखवू बघा. नाही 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 नाही.
हे जा.
इकडं.
मी पण नाही कापले, मला पण कापायचे.
दादा, व्हिडिओ काढ आयफोन मध्ये. क्लिअर येतं ना? फ्लॅश बिशला वाढलं वरती प्राय ह्या पण वाढवू. बघा, आता आमचा बाप्पा चालला.
तुमच्याकडे होती ना बॅटरी?
100%.
गणपती बाप्पा
जय. अहो, पडला तो. पण एखादा जातो. वा, काढ, क्लिअर काढ. निकारा मागाशी पडला. तर काल लेट झाला म्हणून ब्लॉग एंड नव्हता गेला, तर आता सकाळी ब्लॉग एंड करतोय. तर आमचा ब्लॉग आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला, भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.